मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची, मी झाले मुरळी बालपणाची. देवदरबारी नाचते बाई मी परवा कुणाची, देवदरबारी नाचते बाई मी परवा कुणाची. ए लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची. खंडेरायाच्या कृपेनं सदा राहत सुखात,
राहते सुखात.
देवा बाई नाचते गाणं गाऊन मुखान. हिरवी साडी नेसून आली बाई चोळी खणाची, हिरवी साडी नेसून आली बाई चोळी खणाची. लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची. कधी जाते मी पालीला, कधी जाते जेजुरीला, गेले भंडारी वाहून बाई मी पूजते मल्हारीला. ए आशाई पूर्ण झाली बाई ग माझ्या मनाची, आशाई पूर्ण झाली बाई ग माझ्या मनाची. ए लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
म्हणतात नवरी ताईकडनं परमिशन मिळाल्याशिवाय ती गडी काय उठणार नाही बरं का. हा, त्याच्यामुळे बानूच्या नादी फसला रे देव धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला रे देव धनगर वाड्यात घुसला. रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर, काही ताटात भाकर न तिची राखीत मेंढर.
घरात जाऊन बसला रे तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला रे तिच्या घरात जाऊन बसला. आणि बानूच्या नादी फसला रे देव धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला रे देव धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला. आणि तसंच मुरळीबाई सांगणे बरं का, आम्ही जरी मोबाईल मध्ये बघत असलो का ना तिकडे गार हवा लागते म्हणून वर बसलोय बरं का, पण नवरा नवरीच्या हौस करता आम्ही बी देणार आहेत बरं का. आमच्याकडे ऑनलाईन आहे, तुम्ही फक्त स्कॅनर द्या, आम्ही बरोबर स्कॅन करतोय. आणि सांगणं काय बरं का, आमच्या आवडीचं गाणं झालं पाहिजे. त्यांच्याकडनं अखंड एकशे एक रुपये येणार आहेत. आणि ती म्हणली देतो बरं का, तिकडं दिवट्याचं बी सांगणं बरं का. नाही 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 ए बाई, हा त्यांचं चाललंय बरं का, दिवट्याची चेष्टा करू नका बरं का गोंधळी बुवा.
नाही नाही, चेष्टा अजिबात नाही.
हा मस्करी करा फक्त.
वाईट थोडी मस्करी.
हा आणि मल्हारी मार्तंड.
तुला प्यायचं का?